वरून ॲप इन्स्टॉल करा. त्यानंतर आपणास पुढे ह्या हिरव्या टॅबवर क्लिक करून पुढे जा. आता आपणास चार टॅब दिसतील. सध्या मुख्याध्यापक टॅब काम करत नाही, म्हणून तुम्ही शिक्षक असाल तर शिक्षक टॅबवर क्लिक करा. नंतर आपला शालार्थ प्रणालीत जो मोबाईल क्रमांक ॲड केला असेल तो क्रमांक टाका. मोबाईल टाकल्यावर एक चौकट दिसेल, त्यावर टिक करा आणि OTP पाठवा ह्या निळ्या रंगावर क्लिक करा. आता OTP साधारण 1 मिनिट लागेल. थोडी वाट पहा आणि OTP आल्यावर तो टाका. आता आपण मुख्य स्क्रीनवर आहात. कुठेच पाहू नका. डायरेक्ट पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा ह्या टॅबवर क्लिक करा. क्लिक करताच तुम्हाला आपली शाळा निवडा हे नाव दिसेल. त्यावर क्लिक करून आपली शाळा योग्य असल्याची खात्री करून शोधा ह्या बटणवर क्लिक करा. आता तुम्हाला सर्व आपल्या शाळेची पटसंख्या इयत्तानिहाय लालसर रंगात दिसेल. अनुक्रमे आपण कोणत्याही एका इयत्तेवर क्लिक करा. पुढे आपणास विद्यार्थ्याचे नाव शोधा असे दिसेल. नाव शोधत बसू नका. डायरेक्ट जो विद्यार्थी दिसत आहे त्यावर फोकस करा आणि त्याच्या पालकांचा मोबाईल क्रमांक आपल्या दप्तरी जो असेल तो टाका. मोबाईल क्रमांक टाकताच तो बॉक्स हलक्या हिरवा रंगाचा दिसेल. तेव्हा जतन ह्या नावावर दोनदा क्लिक करा. माहिती यशस्वीरित्या जतन केली असा मेसेज दिसेल, तेव्हाच तो विद्यार्थी अपडेट झाला असे समजावे. जर आपण योग्य कृती करत आहात हे पाहायचे असेल तर इयत्ता नाव जवळ असलेला बाणवर क्लिक करून मागे जावे. जर आपल्याला लाल रंग ऐवजी आपण निवडलेली इयत्ता पिवळ्या रंगाची झाली म्हणजे आपण योग्य दिशेने नोंद करत आहात असे समजावे. अशाच पद्धतीने पूर्ण शाळेतील विद्यार्थी पालकांचा मोबाईल क्रमांक जतन करावा. धन्यवाद.